कधी कधी निसर्ग असे क्षण आपल्याला दाखवून जातो ज्यामुळे केवळ आपल्याला सौंदर्यच नाही तर जीवनातील शांतता, प्रेम आणि मातृत्वाचं गूढ देखील समजतं. नागपूर जिल्ह्यातील उमरेड कऱ्हांडला अभयारण्यात राहणारी प्रसिद्ध F2 वाघीण सध्या अशाच एका सुंदर क्षणामुळे पुन्हा एकदा सोशल मीडियावरती चर्चेत आलेली आहे. तिचा आणि तिच्या 5 गोंडस बछड्यांचा तलावात मनसोक्त मस्ती करतानाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती अक्षरशः धुमाकूळ घालतोय. उन्हाच्या कडाक्यापासून थोडासा दिलासा मिळावा म्हणून ती आपल्या पिल्लांना घेऊन शांत तलावात वेळ घालवत आहे. आणि हे केवळ दृश्य केवळ नेत्रसुखद नाही तर मनाला स्पर्शून देखील जाणार आहे. नागपूरच्या वन्यजीव प्रेमी श्वेता अंबादे यांनी हा अद्भुत क्षण आपल्या कॅमेऱ्यात कैद केला आहे. गोटणगाव गेटवर सफारी करताना त्यांनी हा व्हिडिओ टिपला आणि तो सध्या लाखोंच्या हृदयाला भिडतोय. F2 वाघीण केवळ जंगलातील एक वाघीण नाही तर ती जणू जंगलाची राणी, आपल्या बछड्यांना जपणारी, त्यांच्यासोबत खेळणारी आणि उन्हात सुद्धा त्यांना आनंद देणारी माऊली. या व्हिडिओमध्ये तिचं मातृत्व, निसर्गाशी असलेलं तिचं नातं आणि जंगलातील शांत सौंदर्य दिसून येते. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. हा व्हिडिओ viral होताच अनेक नेटकरी यांनी आपल्या प्रतिक्रिया नोंद केलेल्या आहेत. एका युजर्सनं म्हटलेलं आहे, बरं झालं कधीतरी वेगळं आणि मनाला थेट भिडणारं दृश्य पाहायला मिळालं. तर दुसरा एक युजर्स म्हणतो, क्वचितच अशा क्षणांचं साक्षीदार होतो आपण. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या देखील प्रतिक्रिया खूप महत्त्वाच्या आहेत, प्रतिक्रिया अवश्य लिहा.